जर तुम्ही यापूर्वीचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर सुरुवातीला तो व्हिडिओ बघा आणि त्याच्यानंतरच हा व्हिडिओ बघा, कारण एकही अशी माहिती तुमच्याकडून मिस होऊ नये या दृष्टिकोनातून मी प्रयत्नशील आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक एकरसाठी मिरची लागवड करणार आणि त्याचं मशागत कशा पद्धतीने झालेली आहे, दोन बेडमधील अंतर काय आहे, कोणते कोणते खत या ठिकाणी या मिरची लागवडीमध्ये वापरण्यात येणार आहे त्याबद्दल आपण सविस्तर माहिती सांगितलेली आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, शास्त्रबद्ध शेती या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवरती मी मारुती जाधव पुन्हा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगितलं होतं की आपण ही जे नवीन मिरची लागवड होणार आहे या मिरची लागवडीचं वेळापत्रक तुमच्या समोर सादर करणार आहे. आणि हा वेळापत्रक असा राहणार आहे की सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत, म्हणजे लागवडीपासून तर काढणीपर्यंत आपण पूर्ण एक एक व्हिडिओ करून आपल्या युट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना योग्य तो मार्गदर्शन मिळाला पाहिजे. तर मित्रांनो, अजून दोन तीन दिवसानंतर इथे मिरची लागवड होणार आहे, त्याआधी येथे आज मल्चिंग पेपर टाकण्यात आलेला आहे. तर मी तुम्हाला थोडक्यात मल्चिंग पेपर विषयी माहिती सांगतो आहे. या मल्चिंग पेपरची जी साईज आहे मित्रांनो ती म्हणजे लांबी सोळाशे फूट आहे, रुंदी चार फूट आहे आणि याची जे थिकनेस आहे ती पंचवीस मायक्रॉनची आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये जे ड्रीप लाईन टाकण्यात आलेली आहे ती सिंगल ड्रीप लाईन असून त्याची जे साईज आहे ती सोळा एम एम एवढी आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मिरची लागवडीसाठी येथे पूर्णपणे तयारी झालेली आहे. तर मित्रांनो, एका एकरसाठी जे मल्चिंग टाकण्यात आलेलं आहे त्या मल्चिंगचा खर्च हे एकरी किती आलेला आहे ते आपण जाणून घेऊया. किती बंडल मल्चिंगचे या एका एकरसाठी लागलेला आहे ते सुद्धा तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर दोन बेड मधलं अंतर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, साडेचार फूट आहे. त्या दृष्टिकोनातून त्यांना एका एकरसाठी सहा बंडल लागलेले आहे मित्रांनो. एका बंडलची जी किंमत आहे ती जवळपास पंधराशे रुपये याप्रमाणे एक बंडलची किंमत आहे मित्रांनो. सोबतच लेबर चार्जेस मित्रांनो येथे पर बंडल असं आकारण्यात आलेलं आहे. एक बंडल सातशे रुपये याप्रमाणे त्यांनी लेबरनी चार्जेस घेतलेला आहे मित्रांनो. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की व्हरायटी कोणती वापरण्यात येईल. तर मित्रांनो, व्हरायटी ही शार्क वन स्टारफील्ड या कंपनीची वापरण्यात आलेली आहे, जे की नर्सरीमध्ये बुक आहे. दोन दिवसानंतर येथे लागवड होणार आहे. या एक एकर क्षेत्रामध्ये जे तुम्ही बेड पाहत आहात हे या दोन बेड मधील अंतर हे साडेचार फूट आहे. इथे जे मिरची लागवड होणार आहे त्या दोन मिरची मधला जो अंतर आहे तो दोन फूट राहणार आहे. नंतरचा जो व्हिडिओ येणार आहे तो असेल लागवडीची पद्धत आणि त्याच्यानंतर नियोजन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, सोबतच सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. थांबतो इथेच, धन्यवाद.